Hello everyone, welcome to Double Academy. पहा, नगर परिषद यामध्ये जी काही न्यू अपकमिंग वेकन्सी येणार आहे त्या रिगार्डिंग कोणत्या पदासाठी किती वेकन्सी असणार आहे, एक्झाम कशा पद्धतीने किंवा कोण कंडक्ट करणार आहे, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, डीआर डीएमईआर ची जी काही वेकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये लॅब असिस्टंट, लॅब टेक्निशियन आणि औषध निर्माता यासाठी बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे काही तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. त्यानंतर आता आपण पाहूयात की जे काही नगर परिषदमध्ये वेकन्सीज येणार आहेत त्या रिगार्डिंग किती वेकन्सीज ज्या आहेत किंवा किती पदं जी आहेत ती मंजूर झालेली आहेत. तर बघा, नगर परिषदमध्ये कर निर्धारण व प्रशासकीय सेवा याच्यासाठी एक्सपेक्टेड आहे की सातशे तेवीस जागांसाठी जी काही आहे ती वेकन्सी येईल किंवा भरती होणार आहे, कारण रिक्त जागा ज्या आहेत त्या सातशे तेवीस आहेत असं नमूद केलेलं आहे यामध्ये. त्यानंतर लेखा आणि लेखा परीक्षण याच्यासाठी एकशे शहाण्णव जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत. अभियांत्रिकी सेवा, स्थापत्य, विद्युत, संगणक म्हणजे जे काही इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आहेत त्याच्यामध्ये जे काही सिव्हिल इंजिनियर असेल, विद्युत विद्युत म्हणजे इलेक्ट्रिकल इंजिनियर असेल तर यांच्या ज्या आहेत सिक्स हंड्रेड प्लस ज्या काही आहेत जागा रिक्त आहेत. आणि स्वच्छता निरीक्षकच्या, लक्षात घ्या, स्वच्छता निरीक्षकच्या तीनशे दोन जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत. आणि या सगळ्या ज्या एक्झाम या सगळ्या ज्या एक्झाम आहेत त्या एमपीएससी मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहेत. त्यानंतर बघा, नगर परिषद गट क आणि गट ड ची जी काही भरती होणार आहे त्यामध्ये कोणत्या जागेसाठी किती जागा रिक्त आहेत किंवा कोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहेत ते आपण बघूयात. वरिष्ठ लिपिक, लिपिक, वायरमन, उद्यान सहाय्यक, वाहन चालक, शिपाई आणि इतर अशी पदं आहेत. अजून त्या जागा किती रिक्त आहेत याबद्दल नोंद केलेली नाहीये, पण ही जी एक्झाम आहे किंवा गट क आणि गट ड ची जी काही भरती होणार आहे ती टी सी एस किंवा I B P S मार्फत होत मार्फतच होणार आहे आणि पंधरा जुलै पर्यंत त्यांची जी काही ऍडव्हर्टाईज आहे ती डिक्लेअर डिक्लेअर होईल असं सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर हे जे काही गट क आणि गट ड साठी प्रिपरेशन करणारे जे काही स्टुडंट आहेत त्यांनी स्टडी तुमचा सुरू ठेवा. पंधरा जुलै पर्यंत जी काही आहे तुमची जाहिरात प्रसिद्ध होईल आणि त्याच्या अकॉर्डिंगली बघा त्याच्यामध्ये बऱ्याचशा वेकन्सीज येतील अशी अपेक्षा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर राज्य संवर्ग भरती जी आहे अग्निशामक सेवा असणार आहे त्याच्यासाठी चारशे नऊ जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत आणि जी काही एक्झाम आहे ती एमपीएससी मार्फतच कंडक्ट होणार आहे. त्यामुळे आता आपण यामध्ये पाहिलं की राज्य संवर्ग ज्या काही भरती आहेत त्याची एक्झाम जी आहे ती एमपीएससी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे आणि गट क आणि गट ड च्या अंतर्गत जे काही पदं येत आहेत त्याच्यासाठी टी सी एस आणि I B P S मार्फत जाहिरात जी एक्झाम जी आहे ती घेण्यात येणार आहे आणि त्याची ऍडव्हर्टाईज जी आहे लवकरात लवकर म्हणजे पंधरा जुलैपर्यंत येईल अशी अपेक्षा आहे. ठीक आहे, तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण ही जी काही नगर परिषदची भरती होणार आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन पाहिलेली आहे. आणि पहा, अकॅडमीमध्ये स्टाफ नर्स, एएनएम आणि जीएनएम याच्यासाठी बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये त्या वेकन्सीज आहेत. तसेच अपकमिंग ठाणे महानगरपालिका, पुणे महानगरपालिका यामध्ये पण एएनएम जीएनएमच्या वेकन्सी येणार आहेत. त्या रिगार्डिंग या बॅचेस ज्या आहेत त्या सुरू सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा सिलेबस कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे. तुम्ही पाहिलं असेल की मुंबई महानगरपालिकेने त्यांचा सिलेबस डिक्लेअर केलेला होता, त्या अकॉर्डिंगली सिलेबस जो आहे तो कव्हर केला जाणार आहे. आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. तसेच या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. बघा, नगर परिषद भरती रिगार्डिंग जी काही इन्फॉर्मेशन होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आणखी काही अपकमिंग न्यूज असेल तर डेफिनेटली तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर डेफिनेटली व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.